नमस्कार श्री स्वामी समर्थ आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आज आपण श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी केल्या जाणाऱ्या या मंगळागौरी पूजनाची माहिती जाणून घेणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी हे पूजन करतात मंगळागौर लग्न झाल्यावर नववधूने आपल्या सुखी संसारासाठी आणि अपत्य व अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी करायची पूजा असते गौरी म्हणजे पार्वती हिरवाईने नटलेली वसुंधरा ही साक्षात पार्वतीच श्रावणात तिच्या हिरव्या लावण्याला बहर आलेला असतो आणि त्यासाठीच तिच्या पूजनाचा परंपरा मंगळवारी सुरू झाली आहे एकेकाळी भारतीय स्त्रियांचे जीवन असंख्य रूढी परंपरांनी बंदिस्त होते त्यामुळे मंगळागौरीसारख्या व्रत वैकल्ये म्हणजे त्यांच्या उत्साहाला उधान यायचे लग्नानंतर येणारी पहिली मंगळागौर दणक्यात साजरी केली जाते मांगल्य पावित्र्य आणि सुचित यांचा त्रिवेणी संगम मंगळागौरीत आढळतो पार्वतीसारखे जन्मभराचे अहेवपण लाभावे पतीवरती मृत्यूची भयान सावली पडू नये म्हणून हे व्रत साजरे करण्याची प्रथा निर्माण झाली निसर्गातील वृक्षवेली यांचा परिचय व्हावा त्यांच्या सहवासाने श्रावणातले हिरवे वैभव जीवनात यावे यासाठी मंगळागौरीसारख्या व्रतांचे नियोजन झाले असावे श्रावण महिन्यातील हा एक खास स्त्रियांचा सण सौभाग्यवती स्त्रियांनी आपल्या भावना संवेदना आकांक्षा व्यक्त करण्यासाठी हिंदू धर्मात काही सणांचे आयोजन करण्यात आले आहे त्यातीलच थी एक सण म्हणजे मंगळागौर मंगळागौर ही एक सौभाग्य देवता आहे आपल्या पतीच्या रक्षणासाठी भल्यासाठी श्रावणातील मंगळवारी हे व्रत नित्य नियमाने ठेवतात त्यापैकी पहिला व शेवटचा मंगळवार अधिक महत्त्वाचा मानला जातो या वारी पूजा केली म्हणजे जन्माचे सार्थक झाले असा समज आहे या पूजेसाठी लग्न होऊन पाचपेक्षा अधिक वर्ष झाली नाहीत अशाच सौभाग्यवतींना बोलावण्यात येते यांना वपोरी वसोळी म्हणतात मंगळागौरीच्या व्रतात शंकर गणपती व गौरीचा पूजा करतात मंगळागौरीची पूजा म्हणजे उमाशंकराची पूजा पती पत्नीमधील अत्यंतिक प्रेम व निष्ठेचा आदर्श म्हणून या दाम्पत्याकडे पाहिले जाते त्यांची कृपादृष्टी संपादन करण्यासाठी किंवा आदर्शाचे स्मरण करण्याच्या हेतूने ही पूजा करतात लग्न झाल्यावर पहिली पाच वर्ष श्रावण महिन्यातील प्रत्येक मंगळवारी स्त्रिया मंगळागौरीची पूजा करतात नवविवाहित स्त्रिया या दिवशी न्हावून सोवळे नेसून पूजेला बसतात पूजा झाल्यावर सर्वजणी एकत्र बसून मंगळागौरीची कहाणी वाचतात मंगळागौर पुजलेल्या मुलींनी शक्यतोर मुक्याने जेवायचे असते जेवणानंतर तुळशीचे पान खातात या पूजेकरिता अन्नपूर्णा देवीची मूर्ती रोजचे पूजेचे साहित्य बुक्का अक्षता पाच खारका पाच सुपाऱ्या पाच बादाम पाच खोबऱ्याच्या वाट्या सोळा प्रकारची पत्री दोन वस्त्र आठ वाती कापूर गुलाल बेल फुले दुर्वा सोळा काळवाती तुळशीचे पाने केळी किंवा के पेरूचा नैवेद्य पंचामृत नै ने, दुधाचा नैवेद्य जानवे सोळा विड्याची पाने गणपतीसाठी सुपारी अत्तर शक्य असल्यास केवड्याचे कनिज एक नारळ कापड हळद कुंकू इत्यादी साहित्याची गरज असते ज्यांच्या घरी मंगळागौरीची पूजा असेल त्यांच्या घरी संध्याकाळी बायकांना हळदी कुंकवासाठी बोलवतात हळदी कुंकू विड्याची पाने सुपारी व हातावर साखर ठेवतात सवासनींच्या गवाने ओटी भरतात रात्रीसाठी पोळ्या मटकीची उसळ वाटली डाळ करंजा चकल्या लाडू वगैरे फराळाचे जिन्नस करतात व सर्वांना जेवायला बोलवतात रात्री पुन्हा मंगळागौरीची आरती करतात पूर्वीच्या काळी आजूबाजूच्या सगळ्या सुवासिनी जमून ही पूजा करायच्या त्या दिवशी रात्री गाणी म्हणून खेळ खेळून जागरण करायचे तेवढाच नववधूला सगळ्यांचा परिचय आणि एक संधी माहेरी येण्याची भेटायची मंगळागौरी पूजन सकाळी स्नान करून पूजा करण्यात येते त्यात मंगळागौर म्हणजे पार्वतीची धातूची मूर्ती मांडण्यात येते शेजारी महादेवाची पिंडही ठेवतात मंगळागौरीची षोडोपचार पूजा करतात मग आरती करून प्रसाद वाटला जातो त्यानंतर पूजेसाठी आलेल्या सवासणींचे भोजन होते पत्री पूजा वेगवेगळ्या झाडांची पत्री व फुले या पूजेत वापरली जातात ही झाडे औषधीदृष्ट्या अत्यंत महत्त्वाची म्हणून आयुर्वेदात मानली गेली आहेत अर्जुन सादडा आघाडा कन्हेर चमेली जाई डाळिंब डोरली तुळस दुर्वा धोत्रा बेल बोर माका मोगरा रुई विष्णुक्रांता शमी शेवंती वगैरे झाडांची पाने या कामाला येतात पूजा करताना सोळा प्रकारची पत्री वाहाव्यात असा समज आहे पूर्वी भारतात आयुर्वेदाचा प्रसार होता या पूजेच्या निमित्ताने सर्व प्रकारच्या औषधी झाडांची विवाहित ओळख व्हावी व पुढील आयुष्यात गरज पडल्यास ते झाड पटकन ओळखता यावे अशी पत्रीपूजामागची भावना आहे मंगळागौरीच्या वेळेस खेळण्यात येणारे खेळ वटवागूळ फुगडी बस फुगडी तवा फुगडी फिंगरी फुगडी वाकडी फुगडी आगोटा पागोटा साळुंकी गाठोडे लाटा बाई लाटा घोडाहाट करवंटी झिम्मा टिपऱ्या गोप सासू सून भांडळ अडवळ घुम पडवळ घुम चवतीचे भांडण दिंडघोडा इत्यादी असे साधारणतः एकशे दहा प्रकारचे खेळ खेळले जातात यात सुमारे एकवीस प्रकारच्या फुगड्या श्राप प्रकार आगोट्याचे पागोट्याचे असतात हे सर्व खेळ प्रकारांमुळे शरीराच्या विविध अवयवांना व्यायाम होतो हा हे खेळ खेळण्यामागचा मुख्य उपयोग सांगता येतो पूर्वीच्या काळी केवळ घरातील कामे करणाऱ्या या महिलांना या खेळातून आनंद मिळेल हे खेळ खेळताना महिला त्या जोडीने गाणीही गात